You come from outer space, and I was
Hello my YouTube family, कसे आहात सगळे? Hope all are doing good. So yes, आज आहे नवीन दिवस आणि नवीन व्लॉग आणि आजचा व्लॉगमध्ये फक्त आम्ही दोघंच नाही आहे, सो आमच्यासोबत आहेत mummy papa. So papa Smile तर दो.
They are very serious.
<laughs> येस, सो आम्ही चौघ जण मिळून चाललोय कुठेतरी. कुठे चाललोय हे तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. सो आता झालेत संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आमच्या डेस्टिनेशनला रीच व्हायला आम्हाला रात्र होणार आहे. 9-10 वाजतीलच आम्हाला. सो ऑन the way आम्ही काय काय करणार आहोत आणि आम्ही कुठे जाणार आहोत तुम्हाला सगळं मी तुम्हाला दाखवेल. So for that stay tuned with us. So yes, आता वाजले आहेत संध्याकाळचे 7 आणि आम्ही ब्रेक घेतला आहे. सो आम्ही इथे थांबलो आहेत सो एक पेट्रोल पंपवरती. सो तिथे CCDचं एक आउटलेट होतं आणि आम्ही तिथे थांबलो आहे. सो आता आम्ही पिल्सने काहीतरी खायला आणि कॉफी ऑर्डर केलेली आहे. सो आता आम्ही खाणार आहे. <laughs> So yes,
Tirupati Venkatramana Govinda Govind.
you are revealing our destination. <laughs> मैंने अभी तक रिवील नहीं किया था डेस्टिनेशन.
मैं ऐसे ही बोल रहा हूँ, ऐसे बोल रहा हूँ. You are revealing our destination.
<laughs>
मैं बोल रहा हूँ गोविंदा अंदर जा रहा होगा.
मस्तपैकी आम्ही आता कॉफी घेतली आहे आणि थोडंसं खाल्लं पण आहे स्नॅक्स आणि आता आम्ही निघालो आहे. सो इथून आणखीन आम्हाला 120 किलोमीटर आहे तिरुपती. सो येस, पिल्सने रिव्हील केलंच आहे, आता आम्ही तिरुपतीला चाललो आहे. सो 120 किलोमीटर आहे, साधारणतः एक सव्वा तास, मॅक्स टू मॅक्स 1.5 तासामध्ये आम्ही रीच होऊ तिथे. सो आम्ही डायरेक्ट तिरुमलाला जाणार आहेत वरती.
सो ಅದಕ್ಕೆ ಇದ್ರಲ್ಲಿ ओ फोकस आ गया तेरे ऊपर तो. <laughs> एक जोक तो सुनाओ ना, बोर हो रहा है.
ठीक है. सो एक बार एक इंटरनेशनल फ्लाइट में ना, एक फॉरेन कंट्री वाला अंग्रेज जाते रहता है बिजनेस क्लास में. उसके बाजू में जो बैठा रहता है ना, वो इंडियन रहता है, गुजराती. अब तेरे को पता है गुजराती तो कितने शार्प रहते हैं. तो ये मस्त पेग मारते हुए बैठे सो रहता है, मस्त अपने एंजॉय करते हैं, मूवी देखते हैं. तो वो अमेरिका वाला बोर होते रहता है. तो वो बोलता है कि ना, let's play a game बोलता. अभी तो बोलता है कि I am comfortable, let me enjoy. बोलता है कि नहीं, चलो करते हैं, खेलते हैं.
ओके.
तो वो रेडी नहीं होता है गुजराती. तो उसको ना थोड़ा, अब गुजराती वाले पैसों से
खुश होते हैं.
तो ये उसको क्या बोलता है कि ना, it's a question answer, मैं जो क्वेश्चन पूछूंगा उसका आंसर देना है आपको. अगर आपने सही जवाब दिया ना, तो मैं आपको ना $100 दूंगा, $100 दूंगा, 100 या $1000 दूंगा. ओके. और अगर है ना आप आंसर नहीं कर पाए ना, तो आप मुझे ना $100 ही दो बस है.
अच्छा.
ओके. तो अगर आप हारे तो $100 ही दो, अगर मैं हारा तो मैं $1000 दूंगा.
ओके, अच्छा, डबल.
हाँ, अभी गुजराती वाला तो मनी माइंडेड, बोला कि मुनाफा ही है, ऊपर से चालू शातिर लोमड़ी के जैसा. तो उन्होंने बोलता है कि ठीक है चलो let's play game बोलता है. तो एक क्वेश्चन पूछता है, उसको आंसर नहीं आता है, $100 देता है. फिर ये उसको अंग्रेज को पूछता है, वो आंसर देता है. फिर उसके बाद ऐसे चलते रहता. तो फिर गुजराती उसको एक क्वेश्चन पूछता है कि which is that animal, वो कौन सा एनिमल है जो है ना पहाड़ पे ना दो पैर से जाता है, बट आते समय चार पैर से आता है. तो ये साइंटिस्ट है ना, फुल साइंटिस्ट, बड़ा साइंटिस्ट है. अब पूरा उसका ज्ञान विज्ञान सब निकालता, सोचता सोचता कौन सा है, क्या होगा क्या नहीं, सब बोल के देखता. सोच सोच के दिमाग के कीड़े निकल जाते उसके. तो बाद में बोलता है कि ना, फाइनली बोलता है कि ना, I lost it, I don't know the answer बोल के. तो give me my money बोलता है गुजराती. तो $1000 देता उसको. तो बोलता है कि now you answer हो गया. तो उसमें से $100 उसको देके बोलता है कि I don't know.
I don't know.
1000 ले लिया उसके pass से, इसको तो सिर्फ 100 देना था.
100 देना था.
तो 900 का इसका फायदा हो गया.
फायदा ही है.
मतलब बिजनेस माइंड उसका.
लोमड़ी शातिर उसने ना.
So what is the lesson?
Never ever never ever take a panga with Indians.
What is the lesson? Correct. <laughs> India is the great. So yes, आता आम्ही रीच झालो आहे तिरुपतीला आणि इथे आमचे एक बिझनेस पार्टनर आहेत, आमचे सर आहेत एक. सो त्यांच्याकडनं आम्हाला एक लेटर कलेक्ट करायचं आहे, कारण की आम्ही अगोदर तिकीट्स बुकिंग केले नव्हते दर्शनसाठी आणि रूमसुद्धा आम्ही बुकिंग केले नाही, कारण आमचं हे ऑन स्पॉट ठरलं आहे की चला मम्मी पप्पा आले आहेत तर जाऊया आणि तिरुपतीचं दर्शन घेऊया, कारण आम्ही ते आल्यासच आमचं जाणं होतं, नाहीतर असं होतच नाही. सो ऑन स्पॉट डिसाईड झालं आहे आणि होत होतं अरेंज. सो आम्ही प्लॅन केला आणि आलो आहे. तर आता त्यांच्याकडनं आम्हाला ते लेटर घ्यायचं आहे. सो that ते लेटर घेऊन आम्ही वरती जाणार आहोत तिरुमलाला. सो तिथे ते सबमिट केल्यानंतर ते आम्हाला रूम्स अवेलेबल करून देतील आणि उद्याचं आमचं दर्शन असणार आहे.
ఓకే, అది టికెట్ ఎక్కడ దొరుకుతుంది అని చెప్పారు సార్ మీరు? Control room.
So yes, इथे आता आमचं सिक्युरिटी चेकिंग झालेलं आहे. पूर्ण गाडी आमची चेक केली आहे. इवन सीट्ससुद्धा त्यांनी सरकून सीट्सच्या खालीसुद्धा काही आहे का पाहिलेलं आहे. समोरचं उघडून पाहिलेलं आहे, पाठीमागची डिक्की आणि डिक्कीमधलं सगळं सामान त्यांनी इथे स्कॅन करून घेतलं आहे आणि इवन पर्स पण स्कॅन झाली आहे. इथे सगळं स्कॅन झालेलं आहे. येस, आता आम्ही चाललो आहेत वरती फायनली तिरुमलाला.
बेल्ट ಹಾಕೋನು ಬಿಟ್ಟ.
वेंकटरमणा गोविंदा.
ಗೋವಿಂದ.
Govinda.
Venkatramana Govinda.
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 Venkatramana Govinda.
Govinda.
So सो ही जी दिसतीये ही बस आहे जी आपल्याला तिरुपती ते तिरुमला आपल्याला नेऊन सोडते. घाटाचा रस्ता जी आहे ती क्रॉस करून घेऊन जाते आपल्याला. सो ह्या बसचं तुम्हाला तिकीट जर काढायचं म्हटलं तर ॲडल्टसाठी 90 रुपीज तिकीट आहे आणि लहान मुलांसाठी 50 रुपीज आहे आणि जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्यासाठी 70 रुपीज चार्जेस आहे. उस पे नाम देखो ना, यहाँ पे नाम लिखे सो है ना नंबर. हमारे इसका नाम क्या है?
Alwar tank rest house.
ये this is Alwar tank guest house, third number. ये थर्ड नंबर. सो इथे त्यांनी आपल्या रूमचे नावं दिलेले आहेत गेस्ट हाऊसचे आणि स्कॅनरसुद्धा दिलेला आहे आणि आपल्या रिसिप्टवर सुद्धा स्कॅनर असतं आहे. सो आपण डायरेक्टली इथे ते स्कॅन केल्यानंतर आपल्याला आपले डायरेक्शन्स दाखवते की आपली रूम कुठे आहे. सो छान सिस्टम आहे ही. सो येस, आता आम्ही वरती आलो आहेत. सो प्रायव्हेट व्हेकलने जर तुम्हाला वरती यायचं असेल तर जसं की आमची सिक्युरिटी चेकिंग झाली तशी खाली गेटला सिक्युरिटी चेकिंग होते आणि गेटचे टायमिंग्स आहेत. सो गेट रात्री फोर व्हीलरसाठी 11:30 वाजता बंद होतं आहे आणि टू व्हीलरसाठी 10 वाजताच बंद होतं आहे. आणि ते सकाळी परत पहाटे 4 वाजता फोर व्हीलरसाठी ओपन होतं आहे आणि टू व्हीलरसाठी 5 वाजता ओपन होतं आहे. सो मधल्या पिरियडमध्ये गेट बंद असतं आहे. आणि वरती येताना आपल्याला चेक इन झाल्यानंतर, सिक्युरिटी चेकिंग झाल्यानंतर पुढे आपल्याला चार्जेस पण पे करावे लागतात. सो फोर व्हीलरसाठी ते 50 रुपीज आहेत. सो ते आपलं फास्टॅगचं जे कार्ड लावलेलं असतं तर त्यातनंच ते कट होतं, जसं आपलं टोल कट होतो तसं. आम्हाला रूम भेटली आहे आणि एकच रूम भेटली आहे आम्हाला आज. ती पण आमच्या सरांची कृपा, त्यांनी आम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. ते सर इथे ENT surgeon आहेत तिरुपती गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये. सो त्यांनी अवेलेबल करून दिली आहे. सो तुम्हाला मी छोटंसं क्विक रूम टूर दाखवते कशी आहे आमची रूम. येस, ही आहे आमची रूम आणि आत गेल्यानंतर इथे दोन सिंगल कॉट आलेले आहेत, छान आहेत. आणि इकडे हा मेकअप रूमसारखं छोटासा रूम, मिरर आलेला आहे. See, this is mirror, wash basin आहे आणि बाथरूम आलेलं आहे इकडे. आणि इथेच याला अटॅच आणखीन एक रूम आहे. ही खूप छान गोष्ट झाली आम्हाला. सो इकडे मस्तपैकी डबल बेड आहे, AC सुद्धा आहे आणि या रूमला सुद्धा अटॅच ड्रेसिंग टेबल आहे आणि अटॅच इकडे सुद्धा वॉशरूम आहे. सो खूप छान रूम भेटली आम्हाला आणि इकडे मस्तपैकी विंडोज आहेत. सो येस, सो हे जे क्यू दिसती आहे इथून फ्री दर्शनची लाईन आहे ही सगळी. मस्त आता Pills आणि पप्पा गेले आहेत सगळं लगेज घेऊन यायला. सो ते आता लगेज घेऊन येतील आणि मग थोडंसं फ्रेश होऊन आम्ही आता रेस्ट करणार आहेत. आता वाजला आहे 12:45, 12:45 वाजलेला आहे रात्रीचा. सो आता आम्ही हे आराम करणार आहेत आणि उद्या आमचं दर्शन असणार आहे.